नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kailas Sapkal, ORBI seed company प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत अ, चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे. आपले शेतकरी आहेत अ, विकास भोसले. आज यांच्याकडून आपण ORBI सीड कंपनीच्या येलो क्वीन या झेंडूच्या वाणाबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊयात. अ, त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत सराटे हायटेक नर्सरी अ, चे संचालक दादासाहेब सराटे.
हॅलो, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण ही झेंडूसाठी कुठली व्हरायटी निवडली होती?
ही ऑर्बिसीडची येलो क्वीन.
मग किती रोपांची लागवड केली होती?
रोपांची सहा हजार आहे. फुलाची क्वालिटी, कळी, सेटिंग सगळंच एक नंबरमध्ये आहे.
रोगाचा प्रादुर्भाव वगैरे काय?
रोगाचा प्रादुर्भाव कमी आहे, नागाळी एकदम कमी आहे.
फुलाची किपिंग क्वालिटी पण चांगली आहे.
किपिंग क्वालिटी चांगली आहे. पहिला तोडा आहे आज. बाकी व्हरायटीपेक्षा याला खर्च कमी आहे आणि बरेच वर्ष झाले बाकी लावतोय, पण त्याच्यात आणि याच्यात खूप फरक आहे, फार मोठा बदल.
किपिंग क्वालिटी बघायचं गेलं तर ही फुल दाबून असं जरी सोडलं आपण तर स्पंजवर हायसं जागेवरती येतं आहे. त्यामुळे मार्केटला व्यापाऱ्यांची पसंत चांगली आहे फुलाला या. आणि विशेष म्हणजे एक पंचावन्न दिवसात प्लॉट चालू होतो. बाकीच्या व्हरायटी साधारणतः साठ, पासष्ट, सत्तर दिवस घेतात, तर त्या तुलनेने एक दहा दिवस हार्वेस्टिंग पिरियड ह्याचा कमी आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांची पण चांगली पसंत आहे ह्या फुलाला.